नमस्कार मैत्रिणींनो, Cook Happy Homeमध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. आज आपल्याला तोंडलीची भाजी बनवायची आहे. हे जे मी पदार्थ वेगळे वेगळे टाकलेले आहे ना, हे तुम्ही नक्की एकदा टाकून अशा पद्धतीने ही भाजी बनवून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. अतिशय रुचकर ही भाजी लागते. हे जे मी पदार्थ टाकले आहेत ते टाकून बरं का, आणि नक्की एकदा अशा पद्धतीने बनवून बघा. तर हे तोंडोळे आणलेले आहे मी, मला विशेष खास मिळाले नाही, पण मी ते निवडून निवडून घेतले. त्यातले काही लालसरही निघाले, पिकलेले होते. तर आता ते स्वच्छ धुवून घेतले आणि अशा पद्धतीने बारीक चिरून घेतले, म्हणजे उभ्या खापा चिरून घेतल्या बरं का. तुम्हीही अशाच पद्धतीने वेळीने खापा चिरून घ्या. हे बघा, तर तुम्ही गोल चिरला इथे तरी चालेल. आणि हे बघा लालसर पण काही वेगळे निघालेले आहे. तर व्यवस्थित फोडणी द्यायची आता आपल्याला, लगेच भाजी बनवूया. तर इथे भरपूर लसूण बारीक चिरून असा परतून घ्या. थोडासा लालसर झाला की जिरे मोहरी पण टाका हां आठवणीने, म्हणजे भाजी छान लागते. आणि हे बघा अशा पद्धतीने थोडे जिरे जास्तच असू द्या. आता इथे मी थोडेसे धणे असे क्रश करून टाकलेले आहे अर्धाले सगळे. आणि इथे 1 चमचा पांढरी उडदाची डाळ, अर्धा चमचा हरभऱ्याची डाळ, तीही व्यवस्थित परतवायला घ्या. त्यांनी भाजीला खूप छान टेस्ट येते. ते सर्व काही परतवायचं झालं की त्या तोंडोळ्याच्या खापा अशा पद्धतीने उभ्या चिरलेल्या आहेत, त्या जवळजवळ कमी गॅसवर 1 ते 1.5 मिनिट व्यवस्थित परतून घ्या बरं का, जेणेकरून त्यातला आंबटपणा तर निघून जाईलच आणि शिवाय भाजीला हिरवागार कलर येईल. हे बघा अशा पद्धतीने ते मी आता कमी गॅसवर व्यवस्थित परतून घेते. तर मैत्रिणींनो नक्की एकदा अशा पद्धतीने भाजी बनवून बघा. आता तुमच्या आवडीनुसार इथे तुम्ही लाल तिखट टाका. इथे मी 1 चमचा लाल तिखट, थोडीशी हळद टाकलेली आहे. थोडासा घरातील जो आपण काळ्या भाजीला मसाला वापरतो ना, तो कुठलाही मसाला त्यामध्ये टाका. ज्या आपण डाळी वगैरे टाकलेल्या आहे ना, त्याची चव खूप छान उतरते आणि अर्धले सगळे धने पण टाकलेले आहे, त्याची पण चव उतरते. अशाच पद्धतीने स्टेप बाय स्टेप बनवा, तेव्हा ती भाजी छान लागेल. चवेपुरते मीठ टाका. आणि आता काय करायचं, हे सर्व काही परतून घेतलं की इथे मी पोह्याचे 4 चमचे असं, म्हणजे माझा आता हे चमचा अर्धा डाळीचं पीठ घेतलं आहे, ते पण त्यामध्ये असं थोडंसं भाजून घेणार आहे 1 ते 1.5 मिनिट कमी गॅसवर. त्याने काय होईल, त्यातला कच्चेपणा तर निघूनच जाईल, पण भाजीला टेस्ट खूप येईल. डाळीच्या पिठाने म्हणजेच बेसन पिठाने नक्की एकदा अशा पद्धतीने तुम्ही ही भाजी बनवून बघा. आता हे सगळं काही मिक्स झालेलं आहे. इथे तुम्ही डाळीच्या पिठाचा वापर थोडा जास्त केला तरी ही भाजी छान लागेल. चवेपुरता हिंग टाका बरं का, कारण आपण इथे बेसन पीठ वापरलेलं आहे, त्यामुळे हिंगाची चव त्यात छान उतरते. आता इथे थोडंसं पाण्याचा शिपका मारायचा, कारण ऑलरेडी काय झालेलं आहे, आपण इतकं परतवले आहे ते तोंडोळे, ते जवळजवळ निम्मे शिजतच आलेले आहे, पण त्यातले बेसन पीठ कच्चे राहू नाही आणि थोडे राहिलेले कच्चे तोंडली शिजले गेले पाहिजे, म्हणून पाण्याचा शिपका मारलेला आहे. तर हे बघा, थोडंसं वाफूनही घेतलं, खालीवर केलं 2-3 वेळा आणि चांगल्या पद्धतीने खरपूस अशी ही तोंडलीची भाजी झालेली आहे. तुम्ही नेहमीच कांदा घालून टोमॅटो घालून बनवत असाल, पण एकदा अशा पद्धतीने बनवून बघा, अतिशय रुचकर ही भाजी आहे. आणि दुसरं म्हणजे असं की रोज डेली मी यूट्यूबवर, इंस्टाग्रामवर, फेसबुकवर असे छान छान व्हिडिओ टाकत असते, तर ते बघत जा. अगदी साध्या सोप्या पद्धतीने असतात, घरातील साहित्यात होणारे असतात आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे की अतिशय रुचकर असतात. तर रेसिपी आवडली तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, इंस्टाग्राम फेसबुक पेज पण लाईक आणि फॉलो करा. तेव्हा बाय, मी पुन्हा येईल अशा छान छान नवीन नवीन रेसिपी घेऊन. तुम्हाला रेसिपी आवडली का ते नक्की कमेंट करून कळवा आणि एकदा जर तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर राहू राहू <laughs> म्हणजेच राहू राहू म्हणजेच सारखे सारखे त्या बटनाला हात लावू नका. तेव्हा बाय, मी पुन्हा येईल नवीन आणि छान छान अशाच रेसिपी घेऊन.